होता. चाबी सापडली की नाही? ते चाबी गेलं चाबी. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. माया नवऱ्याची हरपली चाबी आणि आम्ही राहिलो शोधायले. तर झालं आमचा गळा खराब. आता मी हळदीची चहा करणार आहे आमच्या दोघांसाठी, नवरा बायकोसाठी. नवरा बायकोसाठी हळदीचा चहा. होय होय, झोपल्यापेक्षा चाबी ढूंढायला पाहिजे की नाही? चाबी ढूंढू कुठं? माझ्याजवळ नाही आहे चाबी, माझ्याजवळ नाही आहे चाबी. हा सांगतो पहिले, मी तर निश्चिंत आहे. म्हणजे काही चाबी माझ्याजवळ आहे का? पोट्ट्याजवळ कायले चाबी द्यावं? समजत नाही काही नाही. लहान लेकरं आहे ती, झोमॅटो गिमॅटो असेल तर असं मला माहीत नाही याच्यात आहे की नाही. एक तर नख दुखत आहे याच्यात सारं. त्या पोट्ट्याजवळ होती वेद जवळ चाबी.
तो दिखी देखी बात तो लेना चाहिए था ना.
मी एवढं खेळत आहे तो. नाही आहे, हरपली, हरपली आता, हरपली आता. सापडा ना मग कुठं असं दुसरी असेल ना? हा अय दुसरी असेल ना? लहान लेकरं आहे तर समजत नाही काय? बरोबर ठेवा म्हणून वस्तू. मी आता ठेवली असती तुम्हाला शिया भेटल्या असत्या दहा वेळा. आता नवीन चाबी बनवावं लागते का आता? अय नवीन चाबी बनवावं लागते, नवीन चाबी बनवावं लागते.
वेद, वेदू, वेद, इकडे इकडे. <laughs> डॉन. हाय. पडला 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 पडला
गेले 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 गेले
पडला पडला पडला.
गेले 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 गेले. ये क्या लिखा है डब्बी?
जावं.
ये क्या लिखा है?
बोलायचं नाही माझ्या संग.
हाँ.
माझ्या संग बोलायचं नाही. आव.
बता रही कि नहीं?
बोलतो बोलतो बोलतो, बतावती ना.
हाँ, बता रही है.
वाचून दाखवा लागेल ना, त्यासाठी सोडा लागते ना इथं.
हाँ तो वाच.
अरे, दुखत आहे ना मला इथं. राहुल दानकर वाचता नाही येत?
क्या नहीं?
कुठं कुठं कुठं
वह क्या भरना है?
कुठं? एंटर the इथं एंटर रेफरल कोड ऑप्शनल असं लिहायचं. मला नाही माहित, मला नाही समजत.
कोड मतलब?